Hello everyone, welcome back to the channel. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकतोय असा या टाईपचा vlog. खूप दिवसांपासून बऱ्याच बऱ्याच गोष्टी चालल्यात माझ्या लाईफमध्ये ज्या मला डिस्कस करायच्या आहेत ऑनलाईन पण, तुमच्यासोबत पण. आता जवळजवळ 700 प्लसची फॅमिली आहे आपली Maverick Shriची. आणि I know कायमस्वरूपी मी बोलतो तसं ऑनलाईन आपल्या ह्याच्यावरती खूप ऑनलाईन सोशल मीडिया आणि ह्याच्यावरती सगळीकडे हा आता छोटा नंबर आहे, पण 700 लोक जुडणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे टेक्निकली. सो ही जी काही लोकं जुडलेली आहेत यांची आता आपल्याला संख्या तर वाढवायचीच आहे. मला माझी कम्युनिटी वाढवायची आहे. हा यूट्यूब चॅनल मी माझे एक्सपिरियन्सेस शेअर करण्यासाठी, माझे अनुभव शेअर करण्यासाठी आणि माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण ते लिहिलेलं आहे की मला माझ्या लाईफबद्दल सांगायचं आहे, थोडेसे अनुभव द्यायचे आहेत, चांगले एक्सपिरियन्सेस, वाईट एक्सपिरियन्सेसमधनं मला ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या त्या लोकांबरोबर शेअर करायच्या आहेत, जेणेकरून लोकांना पण काहीतरी नवीन एंटरटेनिंग आणि काहीतरी टीचिंग्ज, लर्निंग्स मिळतील, एकमेकाच्या अनुभवातून शिकावं. सो असा सगळा प्रयत्न सुरू आहे. आणि हे करता करता आता मी अशा स्टेजला पोचलो आहे की जवळजवळ मला 14 महिने झाले असतील, 14 नाही सॉरी, नोव्हेंबर 2022, हो नोव्हेंबर 2022ला मी माझी नोकरी डिजिटल मार्केटिंगमध्ये मी जॉब करत होतो, तो जॉब सोडून मी पूर्णपणे हे फुल टाईम यूट्यूब करायला लागलो. आणि झाला विषय असा की oh this vlog is turning out to be a Mann ki Baat, but yes, झाला विषय असा की त्याच्यानंतर मी एक स्मॉल टॉक नावाचा, WH infotainment नावाचा चॅनल सुरू केलेला, ज्या चॅनलवरती मी इन्फोटेनमेंट आणि असे पॉडकास्टिंग वगैरे करणार होतो. बट अल्टिमेटली मी करू नाही शकलो because माझ्याकडे ते स्किल्सच नव्हते टेक्निकली स्पीकिंग. माझं स्किल आहे हे व्लॉगिंग, नॉर्मल कॅज्युअलवालं. पॉडकास्टिंग वगैरे म्हणजे करू शकतो माणूस, पण कॉन्टॅक्ट्स, कनेक्शन्स, मनी, फायनान्स सगळ्या गोष्टी लागतात पॉडकास्टिंग आणि ह्या त्या मोठ्या गोष्टी करण्यासाठी. सो लॉंग स्टोरी शॉर्ट, मी ते नाही केलं बऱ्याच प्रमाणात आणि तो चॅनल फेल गेला. मग ह्याच्यावर WH infotainment सोडून मी या Maverick Shri चॅनलवरती थोडंफार फोकस केलं, थोडेफार चांगले चांगले ब्लॉग टाकायचा प्रयत्न केला. बट कन्सिस्टन्सी नावाची जी गोष्ट होती ना ती सुटली माझ्याकडून आणि मी खूप आळशी झालो त्या प्रोसेसमध्ये, कारण जॉब पण सोडलेला. आता जवळजवळ 17 महिने झालेत, मग चॅनल तर मॉनिटाईज पण नाही झाला आहे हा यूट्यूब चॅनल. आणि 17 महिन्यात त्यामुळे माझ्या सेविंगची पूर्ण वाट लागली, जे मी जॉब करत असताना केलेले सेविंग्स. सो आता मी परत अभ्यास सुरू केला आहे. सो मला जॉब तर करायचा आहे, बट आता मी 17 महिने कंटिन्युअस कोकणात राहिल्यामुळे, not continuous but येणं जाणं आहे माझं पुण्यामध्ये वगैरे. सो आता मी फुल टाईम जॉब शोधतो एक असा डिजिटल मार्केटिंगमध्ये. आणि मीनवाईल मी माझ्या आईचा पण चॅनल सुरू केला आहे, सुखमंत्र. तुम्ही माहिती असेल तर जे कॉमन लोक आहेत या चॅनलवरती त्या चॅनलवरती, जे ओळखीचे फ्रेंड्स अँड फॅमिली आहेत त्यांना माहिती आहे. तर तो सुखमंत्र नावाचा जो चॅनल होता ना, त्या चॅनलवरती चांगले सबस्क्रायबर गेन झाले. आत्ता आजच आमचे 1100 सबस्क्रायबर क्रॉस केलेत आम्ही आणि त्याच्यावरती व्ह्यू पण चांगले येत आहेत, व्ह्युअरशिप चांगली आहे आणि यूट्यूब ॲनालिटिक्स मी जे चेक करतोय त्याच्यात गोष्टी खूप चांगल्या आहेत. सो तो चॅनल तर कंटिन्यू करायचा आहे, तो तर बंद नाही करायचा आहे. त्याच्यानंतर आमचं <clears throat> म्हणजे माझं स्वतःचं असं काहीतरी एक मला प्रोडक्ट वगैरे कोकणी काहीतरी सुरू करायची पण इच्छा होती, आहे अजून पण. पण या सगळ्यामध्ये मला पाहिजे पैसा, एकच गोष्ट आहे. सो ती पैशाची गोष्ट जी येते ना, तिथे आता मार खायला लागला आहे. त्यामुळे आता मी परत एकदा माझ्या जॉबच्या व्हेंचर आणि त्या बाजूला थोडासा वळून या दोन्ही चॅनलला आता आपल्याला फोकस करायचं आहे, maverick shri. सो हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की मी ह्याच्यानंतर माझे जे लर्निंग्स असणार आहेत ना रिगार्डिंग यूट्यूब पण, कारण मी 2 वर्ष यूट्यूब खूप लोकांचे चॅनल बघितले आहेत, खूप सारा गोष्टी बघितल्या आहेत, एक दोन मी ऑनलाईन कोर्स पण केलेत how to यूट्यूबचे वगैरे, आणि ओव्हरऑल स्वतःचे काही माझे लर्निंग्स आहेत ते पण मी शेअर करणार आहे की how to YouTube. त्या लर्निंगचे व्हिडिओ पण असतील, ट्रॅव्हलिंग, माझं हे बागेतलं बागकाम, माझे study vlogs, whatever I do in my routine. So जे जे काही इंटरेस्टिंग गोष्टी असतील ते आता मी कंटिन्युअस टाकायचा प्रयत्न याच्यावरती करणार आहे, आळशी न होता. सो हा एक अपडेट आहे आजच्या ब्लॉगचा. ज्या लोकांनी मला माझ्या वाडीतले ब्लॉग बघून फॉलो केले त्यांच्यासाठी अपडेट, मी आत्ता वाडीतच फिरतोय, मन की बातच्या पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय. आणि वाडीत फार काही विशेष गोष्टी आता घडल्या नाही आहेत, कारण सध्या मी म्हणजे मेजर अशी कामं नाही झाली आहेत. आता गोष्टी माझ्या चांगल्यासाठी घडतात. म्हणजे आता आधी मी कामं करत होतो, आगर वगैरे उकरण्याचे पण व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत, कसं पाठ करतात इकडे पाणी दवडण्यासाठी बागेमध्ये वगैरे. सो आता असा विषय आहे की आता पाणी दवडण्यासाठी वगैरे ते केल्यानंतर फळं काढणं किंवा हे इथली नारळ, शहाळी आणि हे सुपारी आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या काढण्याचे व्हिडिओ मी टाकायला पाहिजे होते ते मी टाकलेले नाहीत मध्ये मध्ये. सो आता जे काही गोष्टी ह्याच्या पुढे येतील त्या मी टाकणार आहे. सो माझ्याकडे कोकणात एक अशी कन्सेप्ट आहे की आता माझी स्वतःची बाग आहे, वाडी म्हणतो आम्ही ज्याला, वाडी आहे. तर त्या वाडीमध्ये रोज एक चक्कर किंवा सकाळ दुपार एखादी चक्कर असं मारणं होत असतं, कारण आता सध्या वारा सुटतोय, मतलय आहे, त्यामुळे हे जे नारळाची वगैरे झाडं आहेत, तर ही जी नारळाची वगैरे झाडं आहेत ती नारळाच्या झाडांचे झाप वगैरे पडतात. कधी कधी शहाळी माकडं येऊन पाडून जातात, त्यामुळे माकडांना हाकलायला पण यावं लागतं. त्याच्यानंतर सुकडी म्हणजे जे सुखे नारळ आहेत ते काही सगळेच झाडांवरती चढून आम्ही काढत नाही, कारण काय प्रत्येक कसा हिशोब पण लावायला लागतो की पाडेकरी जे पैसे घेतो ते प्रत्येक नारळाचे नारळ विकून त्या पाडेकऱ्याला द्यायचे पैसे सुटले पाहिजेत, असा कोकणी माणसाचा एक डोक्यात घेण्याचा भाग असतो. सो मग जर नारळ जास्ती नसतील नारळाच्या झाडावर तर आम्ही करतो काय, त्याला सांगायचं हे ठेव, आमचा पाडेकरी येतो पण तसंच सांगतो, म्हणजे ह्याच्यावर नको जाऊया, हे ठेवूया नारळ, पुढच्या वेळी आलो की काढू. सो तो सीन आहे. काहीतरी वाजत होतो तिकडे म्हणून मी बघत होतो. तर त्याच्यानंतर ते जे राहिलेले नारळ किंवा सुकडी ज्याला म्हणतो आपण, सुखे नारळ म्हणजे सुकड, सो ती सुकडी राहिलेल्या असतात त्या पडतात, मग त्या उचलून घेऊन जाण्यासाठी एखादी दुसरी सुपारी पडलेली असते, एखादा झाप पडलेला असतो तो जागेवरती लावण्यासाठी. जागेवरती लावण्यासाठी म्हणजे एक तर ते झाप आम्ही खडसतो, खडसणे म्हणजे त्याच्यापासून ह्याच्या केरसुण्या, हिरकुटांच्या नारळाच्या केरसुण्या बनवण्यासाठी पात्या काढतो. तर त्या पात्या खडसण्यासाठी ते झाप ठेवून द्यायचे एका बाजूला, किंवा मग आऊट म्हणजे लाकडं साठवण्याची जी जागा असते ती शिवण्यासाठी, आऊट शिवण्यासाठी म्हणजे त्याचं छप्पर शिवण्या, छत शिवण्यासाठी, पत्र्याच्या वरती पावसाच्या आधी टाकण्यासाठी, कुठे पत्रा गळका बिळका असला तर, अशा गोष्टींसाठी हे झाप कुठे ना कुठेतरी स्टोअर करून ठेवायलाच लागतात. हा जो आहे हा नारळाचा झाप आहे. अशाच प्रकारे पोफळीचं जे पान असतं त्याला झावळी म्हणतो आम्ही. तर ती झावळी जी असते त्या झावळ्या पण तशाच स्टोअर करून ठेवतो, त्या पण उपयोगी येतात. किंवा आता आमच्याकडे काही लोक अजून शेती करतायत, मी पण यंदाच्या वर्षी केली तर करेन, काय सांगता येत नाही. त्यामुळे <clears throat> त्या झावळ्या ज्या खराब असतात, कुसलेल्या असतात ऑलरेडी किंवा एकदम जीर्ण झालेल्या असतात, त्यात काही दम नसतो, त्या सगळ्या झावळ्या आम्ही एका ठिकाणी स्टोअर करून ठेवतो. सो that त्या जो माणूस शेती करतोय त्याला तरी देता येतात, नाही तर आपल्या तरी शेतात नेऊन भाजावण जेव्हा करतो आपण, म्हणजे शेत भाजून घेतात पीक पेरण्याआधी, त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर हे तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे इथे डोंगर करून ठेवलेले आहेत. ह्याच्यात पातेरा, सुखी पानं आणि झाप आणि झावळ्या अशा गोष्टी असतात. हे बघा, हा इथे पण मोठा डोंगर आता केलेला आहे असा. हे असेचे असे बोजे बांधायचे, बोजे म्हणजे सगळं बंडलमध्ये पॅक करायचं आणि ती बोजेच्या बोजे घेऊन आपापल्या शेतामध्ये टाकायचे आणि मग शेत भाजून घ्यायचं आणि मग ती सगळी पुढची प्रोसेस सुरू होते. सो अशा टाईपच्या आता गोष्टी चालू आहेत लाईफमध्ये. थोडक्यात वाडीचं थोडंफार काम चाललं आहे, थोडासा अभ्यास चालू आहे परत डिजिटल मार्केटिंगमध्ये घुसण्यासाठी. बेसिकली मी आधी याच्या परफॉर्मन्स मार्केटिंग करायचो, गुगल आणि फेसबुक ॲड्स. आता त्याच्यात परत जायचं आपल्याला. सो थोडंसं त्याच्याबद्दल पण चालू आहे डोक्यात विचार वगैरे, विचार विनिमय. आणि वाडीत पण तशी थोडीफार कामं चालली आहेत. एक केळ खडसायचे, तेवढी आज खडसणार आहे. म्हणजे केळ तोडून झालेली, पूर्ण भरलेली केळी होती आणि लोंगर मी तोडलेला होता.
म्हणजे केळाचा घड म्हणजे लोंगर. सो तो लोंगर तोडून घेऊन घरी गेलेलो मी आणि आता त्याचं झाड जे राहिलं आहे त्याचा पण आपण वापर खतासाठी म्हणून पण करू शकतो. सो ते आता आमचा कंपोस्टचा जो खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये खाकटून टाकायचं आहे. सो तेवढं एक काम बाकी आहे, ते म्हणजे आज नाही करणार आहे मी आता. मी आत्ता जस्ट वाडीत कॅज्युअली फेरी मारायला आलेलो आणि आपली ही मन की बात रेकॉर्ड करायला आलेलो. सो मन की बात तर रेकॉर्ड झाली आता माझी. सो आता घरी जाणार, हे एडिट करणार, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि ह्या व्हिडिओचा तेवढाच मतलब आहे, जास्ती काही मतलब नाही. So yes.